अ, मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, पुणे जिल्ह्यातील उरुळी देवाची या गावामध्ये आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं अजितदादा केसरी ओपनचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत हा भाग तिसरा आहे मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे तो पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अ, काय शुभम, कसं नियोजन आहे आज?
आज आहे नियोजन, टॉपचं नियोजन आहे.
टॉपचं नियोजन आहे.
हां, नाही अजून चिठ्ठी निघतात, अजून करतील कॉल आपल्याला.
बरं, कितव्या गटात वगैरे काय न- निघतात? बरं बरं.
हा,
काय आज पहिलंच मैदान आहे, कसं वाटतंय?
नाही आनंद आहे, बघू आता काय होते.
आणि त्याचबरोबर तुझ्या पप्पांचा पण वाढदिवस आहे आज.
हो,
पप्पांना वाढदिवसाचं गिफ्ट देणार का सध्या?
काय आता अपेक्षा तर आहे, बघू काय कर.
बरं, निश्चित देणार तो. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय उरुळी देवाची या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील उरुळी देवाची या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं अजितदादा केसरी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहू शकता. महाराष्ट्राचा लाडका अ, राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा आज मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, कसं नियोजन आहे आज? अक्षय दादाने नियोजन केलं आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय उरुळी देवाची या मैदानामध्ये. हा भाग तिसरा आहे मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेल सुद्धा उरुळी देवाची मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अभिजित दादा पवार. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, सध्या महाराष्ट्रामध्ये तुमची खूप चर्चा आहे. विक्रमी अशी खरेदी घेतलेली आहे तुम्ही, पंचम हिंद केसरी सर्जा. तर अ, आज तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहे.
आपली नंतर मुलाखत होणारच आहे. बाकी काय सांगाल, कसं आहे मैदान, पाहणी केली का मैदानाची?
माहिती केली आहे, छान आहे मैदान.
हां, छान आहे. आणि आज कसा पायरा करण्यात आला आहे?
आहे टॉपचा आहे हा पायरा.
आज टॉपचा पायरा आहे. चला तर दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
आभारी आहे.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणकोणती बैल आणलीत?
तेजा आणि पिंट्या.
मित्रांनो, तेजा आणि पिंटे आलेत. आणि आज कसं नियोजन आहे बाबा?
पिंट्या आपला अं, पुढे आहे ना बा माळशिरस.
हां, माळशिरस यांच्याबरोबर पळणार.
हं, त्यावर नाही, तेजा त्यांच्याबरोबर पाळणार आहे आणि पिंट्या
आणि अं, बाबा तेजा त्यांच्याबरोबर आहे. बाबा ब बऱ्याच दिवसात मैदानात बिगाट भेट झाली, काय कामं सुरू होती का?
हम्म. हो, कामं चालू आहे.
बरं, चला शुभेच्छा बाबा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
सोनाई गार्डनकरांचा अं, चंद्रसुद्धा आलाय बावीस तेवीस आणि आज स- सुंदर असा पायरा करण्यात आलाय. राजधानी एक्सप्रेस बलमाबरोबर पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. आज कोणाला घेऊन आलाय?
रोलेक्स.
आणि दुसरा बैल अजून शिवा.
शिवा.
रोलेक्स कोणाबरोबर पळणार आहे?
आंबेगावचा छोट्या म्हणून.
बरं, गाव कुठलं तुमचं?
उरुदेवाची.
आणि त्याचं दुसऱ्याचं नाव?
ते शिवा उरुदेवाची.
शिवा. तो कोणाबरोबर पळणार आहे?
तो सास याचा बोरचा चेतक आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव प्रसिद्ध बैलगाडी मालक अं, पैलवान राहुल दादा जगताप यांचा कन्हैया सुद्धा मैदानामध्ये आलाय. ह्याचं नाव काय रे? मायब्या पण आलाय बघा मैदानामध्ये.
मित्रांनो, सासवडकरांचा सोन्या पण आलाय. कसं नियोजन आहे आज?
आज घरचा संग्राम.
घरचा संग्राम आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
प्रिन्स वहिले.
बरं बरं आणि पुन्हा घेऊन आलाय?
ससाला घेऊन आलो.
मित्रा, ससा आलाय, सशासारखाच पळतो हा.
हा, ससा.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे नाशिकचा बैल आहे त्याला.
बरं बरं आणि मागच्या कुठल्या मैदानात राहिला होता फायनलला?
आत्ता एक बोरला कट्टा केसरी म्हणून झालं.
हा, रामबाग कट्टा, रामबाग बरं, बरं.
रामबाग कट्ट्याला तीन फायनल केली.
तीन. आणि एक अ, कोण होतं पैरेकरी?
तेव्हा घरचीच गाडी होती, सर्किट आणि ससा.
सर्किट आणि ससा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, बादशाह पण आलाय. मित्रा, बादशाचं गाव कुठलं?
करंजगाव, मावळ.
मावळ. आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
आज नियोजन आमच्या गावच्या शेजारच्याच गावचं आहे, जी टी हरण्या म्हणून.
अं, हरण्या म्हणून आहे. बरं मित्रांनो, हरण्याबरोबर राहणार आहे बादशाह. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, जीवनशेठ अ, खलाटे लाटे या गावचा बॉम्बसुद्धा आलेला आहे. कसं नियोजन आहे आज बॉम्बचं? विजूभाऊ मधल्यांनी केलं आहे का? बरं मित्रांनो, विजूभाऊ मधल्यांनी केलेलं आहे नियोजन. बॉम्बसुद्धा आज सुंदर अशा पायऱ्यात पळताना दिसणार आहे. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. वकील पण आलाय. अ, दादा, कसं आहे नियोजन आज वकीलचं?
नाही माहित मला.
बरं, कोणी केलंय? शेटनी केलंय का?
शेटने केले.
बरं बरं त्या दिवशी अ, सासवडच्या मैदानात कितवा क्रमांक पटकवला होता?
दोन नंबर.
दुसरा क्रमांक पटकवला. कोण होता पैरेगिरी?
लारा.
लारा. बरोबर. मित्रांनो, लाराचा जोडीदार आहे हा वकील. गाव कुठलं वकीलचं दादा?
सातारा.
सातारा रोड. म्हणजे ते.